चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज जय मंडळी नमस्कार स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनेलवरती श्रोते हो चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा म्हणजेच अशा नवीन व्हिडिओची माहिती तुम्हापर्यंत पोहोचत राहील चला तर मग आजच्या या नवीन विषयाला सुरुवात करूयात मंडळी तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा होती आहे आणि कायम राहील म्हणतात ना देव प्रत्येक गोष्टींचा काही उद्देश ठेवून ते घडवतो आपण ज्या काही अनुभवामधून जातो त्यामधून आपल्याला त्याच्या योजना आणि संकेत कळू शकतात देव आपल्या जीवनात काही विशिष्ट संकेत देऊन आपल्याला मार्गदर्शन करतो असे अनेक जण मानतात संकेताच्या माध्यमातून ते आपल्याला सांगू इच्छितात की आपण साधारण नाहीत म्हणजेच आपल्यामध्ये काहीतरी विशेष आहे जे आपल्याला एक वेगळी ओळख देऊ शकते हे संकेत आपल्याला आत्मज्ञान जीवनातील उद्दिष्ट शोधणे आणि आध्यात्मिक जागृती करण्यास मदत करतात खाली अशा अकरा संकेतांचा उल्लेख आहे जे देव आपल्याला साधारण नसल्याचे सांगण्यासाठी देतो आणि देव तुम्हाला खास करून इच्छित आहे त्यातील पहिली म्हणजे तुमच्याकडे अपाड जिज्ञासा आहे आपल्याला काही गोष्टींबद्दल खूप प्रश्न पडतात जसे की जीवनाचा अर्थ उद्देश आणि ज्ञान प्राप्त करण्याची तीव्र इच्छा ही वृत्ती सूचित करते की तुम्हाला काहीतरी विशेष शोधायचा आहे हा एक संकेत आहे की देव तुमच्यासाठी काही खास करत आहे दोन तुमच्यावर वारंवार कठीण प्रसंग येतात खूप संघर्ष आणि कठीण प्रसंग असणं हे लक्षण असू शकतं की तुमचं आयुष्य साधन असून काहीतरी खास आहे देव आपल्या प्रगतीसाठी आपल्याला अशा आव्हानात्मक परिस्थितीतून काहीतरी शिकवत असतो आपल्याला मजबूत करत असतो तुम्ही या संकटातून जाताना अधिक मजबूत आणि ज्ञान संपन्न होता आपण माफ करण्याची क्षमता आहे सामान्य लोकांना कठीण प्रसंगातून जाताना राग धरायला आवडतो परंतु तुम्हाला सहज माफ करणे सोपे जाते तुमच्याकडे एक वेगळा दृष्टिकोन आहे ज्यामुळे तुम्ही सकारात्मकता ठेवू शकता ही गुण एक खास चिन्ह आहे की तुम्ही साधारण नव्हे तर एक उन्नत आणि शांत जीवन जगावे असे देवाला वाटते तुम्हाला नेहमी उच्च विचार करण्याची सवय आहे तुमचं लक्ष सामान्य जीवनात अडकून राहत नाही तुम्हाला नेहमीच काहीतरी मोठं आणि विशेष करण्याची इच्छा असते तुमचं मन नेहमी नवनवीन कल्पनाने भरलेलं असतं हे संकेत देतं की तुमचं भविष्य साधे नाही देवाने तुमच्यासाठी काहीतरी भव्य योजना आखलेली आहे सहानुभूती आणि सेवाभाव आहे आप आपल्यात सहानुभूती आणि इतरांसाठी सेवा करण्याची भावना निर्माण होऊ लागते आपल्याला इतरांशी दुःख समजते आणि आपण त्यांना मदत करण्यात करण्यास प्रोत्साहित होतो ही, ही भावना अचानक येते आणि आपल्याला वाटते की इतरांसाठी काहीतरी करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे तुम्हाला लोकांच्या समस्यांमध्ये भावनिक गुंतवणूक होते आणि त्यांना मदत करण्याची तीव्र इच्छा असते सहानुभूती आणि सेवाभाव हे असे गुण आहे जे देव साधारण लोकांना देत नाही याचा अर्थ देव आपल्याला एक विशिष्ट उद्देशासाठी तयार करत आहे तुम्हाला आध्यात्मिक आकर्षण आहे आपापल्या आध्यात्मिकतेविषयी अधिक जाणून घेण्याची आणि अभ्यास करण्याची इच्छा निर्माण होते आपण ध्यान योग प्रार्थना याकडे आकर्षित होतो आपली अंतर्मनाशी जोड वाढते आणि आपल्याला ईश्वराशी एक नवीन नाते जोडल्यासारखे वाटते या आध्यात्मिक जागृतीमुळे आपल्याला आपल्या आयुष्यातील उद्दिष्ट शोधण्यास मदत होते आणि आपले विचार अधिक शांत आणि सुसंगत होतात तुम्हाला ध्यान आणि आत्मशोध यात विशेष रुची आहे का तुम्ही बहुतेक गोष्टींमधून आनंद शोधण्यापेक्षा जीवनाच्या मूळ तत्वांना समजून घेण्याचा प्रयत्न करता का हा एक मोठा संकेत आहे की तुम्ही साधारण व्यक्ती नाही देव तुमच्याकडून आध्यात्मिक पातळीवर काहीतरी खास अपेक्षा ठेवतो तुम्हाला स्वतःच्या उद्देशाबद्दल वेगळ्या प्रकारे विचार करायला आवडतो अचानक आपले विचार अधिक गहन सखोल आणि अर्थपूर्ण होतात आपण आपल्या जीवनातील गोष्टीकडे वेगळ्या दृष्टीने पाहू लागतो सध्या गोष्टी पा, पासूनही आपण शिकू लागतो आणि याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतो हे संकेत आहेत की देव आपल्याला काहीतरी मोठं करण्यासाठी सज्ज करत आहे अशा बदलामुळे आपण आपल्यातील असामान्य गुण ओळखू लागतो तुम्ही जीवनाच्या उद्देशाचा शोध घेता जगण्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करता तुम्ही साध्या जीवनात अडकून न राहता जीवनाकडे उच्च दृष्टिकोनातून बघता देवाने तुम्हाला खास काहीतरी करण्यासाठी निवडलेला आहे तुम्हाला सतत नवीन शिकण्याची आवड आहे आणि अनुभवातून शिकता सतत नवीन गोष्टी शिकण्याची आणि आत्मविकास करण्याची इच्छा असणे हे सूचित करते की देव तुम्हाला पुढील स्तरावर घेऊन जाण्यासाठी तयारी करत आहे साधारण आयुष्य जगण्याऐवजी तुम्हाला शिकत राहून आत्मविकास करण्याची प्रेरणा मिळते आपल्याला अशा अनुभवातून जावे लागते जे कठीण असले तरी त्यातून आपण खूप काही शिकतो आपल्याला अनुभवामधून आपल्याला नवीन ज्ञान धैर्य आणि आत्मविश्वास मिळतो हे अनुभव म्हणजे देव आपल्याला शिक्षित करण्याचा प्रयत्न करत आहे जेणेकरून आपण आपल्या अद्वितीय क्षमतांचा उपयोग करून जीवनात पुढे जाऊ शकू तुमच्यात नकारात्मकतेला दूर ठेवण्याची क्षमता आहे तुम्ही अनेकदा कठीण परिस्थितीतून जाता तरी नकारात्मकतेला स्वतःपासून दूर ठेवता तुम्ही सकारात्मकता टिकून ठेवता आणि निराशेच्या प्रसंगातही आशेचे किरण शोधतात हीच ती खास गोष्ट आहे जी सूचित करते की देव तुमच्यासाठी काहीतरी वेगळं तयार करत आहे स्वप्नामधून संदेश कधी कधी आपल्याला स्वप्नातून विशेष संदेश मिळतात या स्वप्नामध्ये दे देव आपल्याला काही विशिष्ट गोष्टी सांगण्याचा सा प्रयत्न करतो काही वेळा हे स्वप्न आपल्याला एखाद्या स्थितीत योग्य मार्ग दाखवतात तर कधी आपल्यातील असामान्य क्षमता मदत करतात स्वप्नामधून मिळणारे हे संदेश म्हणजे देवाच्या संकेत आहेत की आपल्याला काही विशेष आहे एकाकीपणा आणि स्वचिंतन अचानक आपल्याला एकाकी राहून स्वतःमध्ये विचार करण्याची इच्छा होते आपल्याला एकांतात राहून विचार करणे आवडू लागते आणि आपल्याला स्वतःबद्दल समजून घेण्याची संधी मिळते या आत्मचिंतनातून आपण जीवनातील उद्दिष्टांचा शोध घेऊ लागतो एकांतात एक मिळणारी शांती हे देवाकडून आलेले एक संकेत असते की आपण साधारण नाही तर आपल्यामध्ये काही विशेष आहे हे अकरा संकेत आपल्याला दाखवतात की आपण साधारण नाही आहोत देवाच्या योजना आपल्या दृष्टीने स्पष्ट नसतील परंतु ते आपल्या भविष्याचे आणि उद्देशाचे मार्गदर्शन करतात मंडळी हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर हा व्हिडिओला लाईक करून या चॅनेलला सबस्क्राईब करा व दत्ते परिवाराचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोक भक्तांपर्यंत पोहोचवा जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल